Hello childrens, how are you? I am Shobhana Zaware from Tilaknagar Bal Vidya Mandir, Dombivli East, Standard First, Subject My English Book one, Topic five point six Odd Man Out. Childrens, in last video we learn magic words. Today we are going to learn odd man out. बालमित्रांनो, गेल्या वेळेस आपण मॅजिक वर्ड, जादू करणारे शब्द शिकलो. आज आपण ऑड मॅन आउट म्हणजेच गटात न बसणारा शब्द ओळखा. One, look at the picture, tell the English words, find the odd man out. The word
Which begins
with a different sound. दिलेल्या शब्दांमध्ये सुरुवातीचा वेगळा आवाज येणारे शब्द ओळखा. First, C O C K cock, parrot, P A double R O T parrot, C A T cat, C A P cap. यामध्ये सुरुवातीचं अक्षर हे C, C O C K cock, C आहे. पॅरोटमध्ये P A double R O T parrot येथे पी अक्षराने सुरुवात होत आहे. त्यानंतर सी ए टी कॅट या ठिकाणी सी अक्षराने सुरुवात होत आहे आणि शेवटी सी ए पी कॅप या ठिकाणी सुद्धा सी अक्षराने सुरुवात होत आहे. कॉक, कॅट, कॅप हे सर्व सी अक्षराने सुरू होत असून पॅरोट पी अक्षराने सुरुवात होत आहे, म्हणून तो वेगळा शब्द आहे, ऑडमॅन आउट आहे. तसंच दुसरं बघा, doll, D O double L doll, doctor, D O C T O R doctor, table, T A B L E table, D O G dog. या ठिकाणी बघा, डॉल शब्दामध्ये डीने सुरुवात झालेला आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर डीने सुरुवात झालेला आहे. डॉग या शब्दामध्ये डी अक्षराने सुरुवात झालेली आहे. पण टेबल, टेबलमध्ये T A B L E table, T अक्षराने सुरुवात झालेली आहे, म्हणून तो या गटात वेगळा शब्द आलेला आहे टेबल, म्हणून त्याला ऑडमॅन आउट म्हणतात. तिसरं, F I S H fish, F A N fan, F R O G frog, P O T pot. यामध्ये fish F I S H एफने सुरुवात होत आहे. त्याचप्रमाणे फॅनमध्ये सुद्धा एफ ए एन फॅन एफने सुरुवात होत आहे. Frog F R O G frog यामध्ये एफने सुरुवात होत आहे, पण पी ओ टी पॉट यामध्ये पीने सुरुवात होत आहे, म्हणून पॉट हा शब्द ऑडमॅन आउट आलेला आहे, वेगळा आहे. हे झालेत सुरुवातीला सारख्या अक्षराने सुरू होणारे, म्हणजे सारख्या आवाजाने सुरू होणारे शब्द. Look at the pictures. Tell the English words. Find the odd man out. The word which ends with a different sound. शब्दातील शेवटच्या अक्षराचा वेगळा आवाज येणारा ओळखा. एक, net, N E T net. या ठिकाणी शेव शेवटचं अक्षर टी आहे. H A N D hand, हँडमध्ये D शेवटी अक्षर आलेलं आहे. B O A T boat या ठिकाणी शेवटी टी आलेला आहे आणि सी ए टी कॅट या ठिकाणी शेवटचं अक्षर टी आलेलं आहे. नेट, बोट, कॅट या शब्दांमध्ये शेवटचं अक्षर टी आलेलं आहे, पण H A N D hand हँडमध्ये शेवटचं अक्षर डी आलेलं आहे. शेवटी टी आलं असतं तर तो या गटात बसला असता, पण या ठिकाणी शेवटी डी आल्याने तो वेगळा आहे, म्हणून त्याला आपण ऑडमॅन आउट म्हणू. त्याचप्रमाणे दुसरं, ox O X ox, B O X box, F O X fox, C O C K cock. यामध्ये ऑक्स एक्स शेवटी आलेला आहे, बॉक्स इथं शेवटी एक्स आलेला आहे, फॉक्स या ठिकाणी पण शेवटचं अक्षर एक्स आलेलं आहे, पण कॉकमध्ये सी ओ सी के के शेवटी आलेला आहे, म्हणून तो शब्द वेगळा आहे, म्हणून त्याला आपण ऑड मॅन आउट म्हणू. तिसरं, book B double O K book, frog F R O G frog, dog D O G dog, bag B A G bag. या ठिकाणी फ्रॉग, डॉग, बॅग या शब्दांमध्ये शेवटचं अक्षर जी आलेलं आहे, पण book, B double O K, book, बुकमध्ये शेवटचं अक्षर के आलेलं आहे. त्याचा उच्चार वेगळा होत आहे, आवाज वेगळा येत आहे, म्हणून तो ऑडमॅन आउट आहे. पुस्तकातील चित्र पाहून ऑडमॅन आउट ओळखून लिहा. Thank you.